मित्रांनो, पर्यटनासाठी दोन तरुण, मुस्लिम तरुण लोणावळा येथे पर्यटनासाठी आले आणि पर्यटनासाठी आलेले असताना भुशी डॅममध्ये यांनी पोहण्याचा प्रयत्न केला आणि या प्रयत्नामध्ये त्यांचा त्या भुशी डॅममध्ये बुडून मृत्यू झाला. आणि ही घटना आहे मित्रांनो रविवार दिनांक 8 जून 2025 रोजीची. आता नेमकी ही घटना काय आहे, कोण होते हे तरुण, कसं काय ते बुडाले, हे सगळं आपल्याला पाहायचंय आजच्या मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये. आपण जी सत्य घटना पाहणार आहोत त्या सत्य घटनेचं नाव आहे पाण्यापासून धोका. नेहमीप्रमाणेच नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी दिलीप थोरात आणि तुम्ही पाहतात माझे दिलीप थोरात ब्लॉग्स हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये जरा पाण्यापासून धोका ही आपण सत्य घटना पाहणार आहोत. कारण अलीकडे पावसाळ्याचे दिवस आहेत, अनेक पर्यटक पर्यटनासाठी पाण्याच्या ठिकाणी, धबधब्यांच्या ठिकाणी, धरणावर वगैरे जात असतात. त्यामुळं आपल्याला ही सत्य घटना पाहायची आहे की भुशी डॅममध्ये नेमकं काय झालं होतं त्या दिवशी, रविवार दिनांक 8 जून 2025 रोजी. पण तत्पूर्वी मित्रांनो, जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर मात्र नक्की करा. तर चला बघूया पाण्यापासून धोका. गेल्या वर्षी म्हणजे 5 जुलै 2024 रोजी मी याच चॅनेलवर याच भुशी डॅमवर एक व्हिडिओ टाकलेला होता आणि तो व्हिडिओ, त्या व्हिडिओमध्ये किंवा त्यावेळेला 5 जुलैला जी घटना घडली त्या घटनेबाबत त्याच्यामध्ये इत्थंभूत माहिती आहे. म्हणजे हे जे काही अन्सारी कुटुंब होतं, हे अन्सारी कुटुंब 9 जण पाण्यात वाहून गेले आणि त्यातले 5 जण मृत्युमुखी पडले. याबाबतचा तो व्हिडिओ आहे 5 जुलै 2024चा, तो नक्की पहा मित्रांनो. म्हणजे तुम्हाला या पुढच्याही व्हिडिओची जरा लिंक लागेल. त्या व्हिडिओमध्ये काय काय दिलं होतं, का चूक कुणाची, कोण बरोबर, हे सगळं तिथे दिलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये. तर तो नेमका बघा, कारण त्यावेळचं जे काही कुटुंब होतं ते अन्सारी कुटुंब होतं आणि या वेळेला जी काही घटना दुर्घटना झालेली आहे या दुर्घटनेचं जे कुटुंब आहे तेही एक मुस्लिम कुटुंब आहे. मित्रांनो, आता चूक कोण आणि बरोबर कोण हा प्रश्न पडतो. कारण कसं की शासनाने अशा ठिकाणी अनेक फलक लावलेले असतात, सावधानती कशी बाळगावी त्याबाबतचे फलक लावलेले असतात. म्हणजेच कसं की येथे जाऊ नका, येथे खोल पाणी आहे वगैरे वगैरे असे फलक लावलेले असतात शासनाने. आता या फलकांची अंमलबजावणी न करणारे कर्मचारी दोषी की हे फलक लावणारे महाराष्ट्र शासन दोषी, की या फलकांना धुडकावून अगदी बेदरकारपणे पाण्यात उतरणारे हे जे काही आपले पर्यटक आहेत, हे पर्यटक दोषी, हा प्रश्न नेहमी पडतो मित्रांनो. गेल्या वर्षी अन्सारी कुटुंबाची अशी घटना घडल्यानंतर महाराष्ट्र शासनाने बरंच तिथं काय काय बुलडोजर आणून अतिक्रमण उठवली वगैरे वगैरे. आता यावर्षी ती कदाचित सगळी जागच्या जागी आलेली असेल. म्हणजे अशी काही घटना झाल्यानंतरच शासन त्याच्यावर बऱ्यापैकी कारवाई करतं. पण हा दोष फक्त शासनाचा नाही आहे, हा दोष आपला पण आहे. नियम आपण पण पाळले पाहिजेत. जर शासनाने तिथे बोर्ड लावलेले आहेत, खोल पाणी आहे उतरू नका, किंवा पाण्याचा प्रवाह हा खूप जोरात आहे त्याच्यामध्ये उतरू नका, तर ते काही फुकट लावलेले नाहीत. मग त्याची अंमलबजावणी आपण का नाही करत? तर असंच हे जो काही आपण व्हिडिओ पाहणार आहे तो शेवटपर्यंत पहा मित्रांनो. असेच हे दोन मुस्लिम तरुण या भुशी डॅममध्ये पोहायला गेले आणि हे जे काही फलक होते किंवा काय होते त्याच्या काही त्यांनी जुमानलं नाही. आता अन्सारी कुटुंबियांचा जो व्हिडिओ होता त्या व्हिडिओला मी नाव दिलेलं आहे ओव्हर कॉन्फिडन्स. 5 जुलै 2024चा जो व्हिडिओ आहे माझा, त्याला ओव्हर कॉन्फिडन्स असं नाव दिलेलं आहे. तसंच ही मंडळी काय होतात की ओव्हर कॉन्फिडन्सने पाण्यामध्ये उतरतात आणि स्वतःचा जीव गमावून बसतात. मित्रांनो, 8 जून 2025 रोजी हे दोन तरुण मुस्लिम तरुण, त्यातले एकाचं नाव आहे साहिल अशरफ अली शेख आणि दुसऱ्याचं नाव आहे मोहम्मद जलाल. तर होतं काय की मित्रांनो, हे तरुण 19, 20, 22 वर्षाचे हे तरुण, तरुणपणी काय ताकद असते, आपण हे करू आपण ते करू वगैरे वगैरे, म्हणजे उमेद असते त्यांच्यामध्ये. पण कसं होतं की मंडळी, एक गोष्ट खरी आहे की देवतेची जर व्याख्या करायची असेल तर निसर्ग हा देवता आहे, पाणी, अग्नी आणि जल ह्या देवता आहेत आणि त्यांच्याशी छेडछाड करणं हे आपल्याला परवडणार नाहीये. परंतु हे गरम रक्ताचे जे काही दोन मंडळी होते यांनी ती छेडछाड केली आणि पाण्यात उतरले आणि मित्रांनो त्यांच्या ते जीवावर बेतलं. कसं ते आता आपण बघू. आता पर्यटनासाठी आलेली ही जी दोन मंडळी ही धरणाच्या भुशी डॅमच्या मागच्या बाजूनी पाण्यात उतरली मित्रांनो. मागच्या बाजूनी पाण्यामध्ये पोहत होते. पोहायला हे दोघंही पटाईतच होते. पाण्यामध्ये यांची दंगामस्ती अगदी छानपैकी चालू होती आणि काठावरून अनेक लोक यांची पाण्यातली ती दंगामस्ती पाहत होते. आणि याला काय ओव्हर कॉन्फिडन्स म्हणायचं, पाण्याशी कधी छेडछाड करायची नाही. या ओव्हर कॉन्फिडन्समुळे यांची दंगामस्ती अमकं तमकं ते सगळं पाण्यामध्ये चालू होतं. काही अंतर चालून आल्यानंतर मात्र यांनी निर्णय घेतला की आता आपल्याला माघारी फिरायचे.
आता आपल्याला माघारी फिरायचे, कारण त्यांची जी क्षमता होती ती तिथपर्यंतच होती. हे माघारी फिरायचं त्यांनी ठरवलं. मंडळी, काठावरून लोक पाहत होती यांची गंमत, यांची दंगामस्ती चालू होती. आणि जसे हे मंडळी पाठीमागे फिरली तसं यांचं दुर्दैव आड आलं. कदाचित कदाचित यांना ज्योतिषाने सांगितलेलं असेल की तुम्हाला पाण्यापासून धोका आहे, परंतु तेही त्यांनी झुगारलेलं होतं. हे पाण्यात पाठीमागे निघाले आणि मंडळी अचानक काय झालं की पाण्याचा प्रवाह वाढला आणि जसा पाण्याचा प्रवाह वाढला तसं त्या पाण्याच्या प्रवाहाला हे जे काही दोन युवक होते त्यांना तोंड देता आले नाही. अचानक पाणी वाढलं आणि त्याला तोंड न देता आल्यामुळं मंडळी हे पाण्याच्या प्रवाहामध्ये हे दोन मुस्लिम तरुण विलीन झाले, बुडाले, अल्लाला प्यारे झाले. काठावरून इतर मंडळी पाहत होती, आरडाओरड करत होती, पण काठावरच्या मंडळींची आरडाओरड या वेळेला त्यांच्यापर्यंत पोहोचत नव्हते मित्रांनो. तो आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचत नव्हता मित्रांनो. मरण म्हणजे काय रे भाऊ, या ज्या काही यातना असतात ना, त्या यातना हे बुडताना पाण्यामध्ये विलीन होताना ते भोगत होते. मित्रांनो, ही घडलेली घटना आजूबाजूच्या लोकांनी पाहिलेली होती, त्यामुळं त्यांनी आरडाओरड करून वगैरे सगळा प्रयत्न केला, परंतु त्यांना काही करता आलं नाही. त्यांनी पोलिसांना फोन केला, पोलीस आले, रेस्क्यू टीम आली आणि यांनी या दोन तरुणांचे मृतदेह तब्बल म्हणजे 1:30 वाजता 1:45 वाजता ही घटना घडली, हे सायंकाळी काहीतरी 4-5च्या दरम्यान असेल, तर हे मृतदेह बाहेर काढले. मंडळी, पर्यटन करा, नक्की करा, निसर्गाचा आनंद हा नक्की घ्या, पण पर्यटन सुरक्षित करा. शासनाचे जे काही नियम आहेत, जे काही फलक आहेत त्याची अंमलबजावणी करा आणि स्वतःचा जीव वाचवा. आनंद पावसाळ्यामध्ये आनंद आपल्याला निसर्गाचा घ्यायला सगळ्यांना आवडतंच, पण नियम पाळायला आपल्याला सगळ्यांना आवडत नाही. त्यामुळं अशा प्रकारच्या घटना आपल्यावर, अशा प्रकारचे प्रसंग आपल्यावर बेततात. त्यासाठी नियम पाळा मित्रांनो आणि सुरक्षित पर्यटन करा. मित्रांनो, आता इथेच थांबतो, पुन्हा येतोय येणाऱ्या रविवारी एक नवीन सत्य घटना घेऊन तुमच्यासाठी. आणि या सत्य घटनेचा विषय आहे तिहेरी हत्याकांड. आता नेमकं हे तिहेरी हत्याकांड काय आहे ते आपल्याला पाहायचे रविवारी, त्यासाठी व्हिडिओ रविवारचा नक्की पहा मित्रांनो, आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.